नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल्स या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कोर्टामध्ये केसची सुनावणी सुरू असते. साक्षी ही विटनेस बॉक्समध्ये उभी असते तेव्हा अर्जुन या साक्षीला खूप काही प्रश्न विचारत असतो आणि आपल्या हातामध्ये मोबाईल घेऊन ह्या साक्षीकडे खुनाच्या वेळेस जे काही दोन मोबाईल असतात ते मोबाईल आता हा अर्जुन जो आहे तो आपल्या हातामध्ये घेऊन या जज साहेबांसमोर जे काही खरं सत्य आहे ते मांडू लागतो. आता अर्जुनने ज्या मोबाईलवरती फोन केलेला असतो त्या फोनवर रिंगचा आवाज येत असतो आणि तेव्हा मात्र अर्जुन आता ह्या साक्षीला बोलतो की इथूनच कुठून तरी रिंगचा आवाज येतोय, नेमकं कुठून येतोय हे बघावं लागेल. आणि तो फोन ह्या आपल्या महिपतकडे असतो. इकडे मधुभाऊ पण विटनेस बॉक्समध्ये उभे असतात. अर्जुन या चैतन्याला विचारतो की चैतन्य, नेमकं आवाज कुठून येतोय, तुला येतो का रे आवाज? तेव्हा चैतन्य बोलतो की त्या तिकडून कोपऱ्यातून आवाज येतोय फोनच्या रिंगचा. तेव्हा आता सायलीसुद्धा कोपऱ्यात बघू लागते. महिपतची तर पूर्णपणे वाटच लागलेली असते. तेवढ्यामध्ये आता रविराज या प्रियाला बोलतात की नेमकं अर्जुन हा कुणाचा नंबर डायल करतोय. त्यावर आता तन्वी बोलते की बाबा मला माहीत नाही नेमकं अर्जुन कुणाचा नंबर डायल करतोय. जवळ नागराज पण बसलेला असतो. मध्ये आता अर्जुन जो आहे तो पुन्हा ह्या कुठून रिंगचा आवाज येतोय त्याचा शोध घेत असतो. इकडे साक्षी तर पूर्णपणे टेन्शनमध्ये आलेली असते. आता अर्जुन ह्या रविराज, नागराज आणि प्रिया यांच्या जवळ जातो. महिपतसुद्धा समोरच उभा असतो. त्यावेळेस आता अर्जुन या महिपतला बोलतो की महिपत, तुमच्याजवळ तो फोन वाजतोय. आता महिपत लगेच खिशातून मोबाईल काढतो आणि अर्जुनच्या हातात देतो. आता इकडे हे जज साहेब जे असतात ते नोट करून घेत असतात. अर्जुन तो मोबाईल घेतो आणि इकडे जज साहेबांसमोर घेऊन येतो. त्यावर अर्जुन ह्या साक्षीला बोलतो की तुम्ही आता जे काही खरं आहे ते सत्य कोर्टाला सांगा, कारण ह्या फोनचे मी सर्व डिटेल्स टेलिकॉम कंपनीकडून काढून घेतले आहे असं पण अर्जुन जेव्हा साक्षीला बोलत असतो तेव्हा नागराज आणि तन्वी यांनासुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. इकडे बाकीचे सुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. फक्त सायली आणि चैतन्य यांना खूप आनंद झालेला असतो. मधुभाऊसुद्धा खूप फ्रेश होतात. त्यानंतर आता इकडे अर्जुनने जी काही केस आता ह्या कोर्टामध्ये चालवलेली असते आणि अखेर आता ह्या सत्याचा विजय होणार असतो. शेवटी मधुभाऊंचाच विजय होणार असतो. तर दुसरीकडे आता हा अर्जुन आणि सायली दुसऱ्या एका व्यक्तीकडे येतात आणि त्याला बोलतात की तुला आमची साथ द्यायची आहे की काय करायचं. तेव्हा तो व्यक्ती जो आहे तो अर्जुनकडे बघत राहतो. टी व्हीला सुद्धा ब्रेकिंग न्यूज आलेल्या असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.